Sampat शनिवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्याच्या दिवसात तो लवकर उठे, सकाळी जेवण करी, लेकी सुनांना शेतावर घेऊन जाई, धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. आपल्या नित्यनियमाप्रमाणे तो शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर, केनी कुरडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बर म्हटलं. माडीवरचे दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकरी केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. तितक्यात तिथे शनिदेव कुष्ठ्याच्या रूपानं आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सगळं अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल. सून घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. शनिदेव अदृश्य झाले. काही वेळानं घरी सासू सासरे दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली. त्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे सगळं कशानं आलं म्हणून आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं शेतावर गेली. इकडे शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणांच्या घरी आले. मागच्यासारखंच मला न्हाऊ माखू घाल म्हणून म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्याच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच मला थोडंसं दे. ब्राह्मणाची सून माझ्याजवळ काही नाही असे म्हणाली. तेव्हा असेल नसेल ते नाहीसं होईल असा त्यांनी शाप दिला आणि मग अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले. त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला त्यांनी रागे भरले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची चांगली तयारी कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखाच जबाब दिला. शनिदेवांनी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच घडलेली हकीकत तिने सांगितली. सगळ्यांना उपास घडला. मन फार खिन्न झालं. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण शेतावर निघून गेला. इकडं शनिदेवानं काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप धरलं. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं अंघोळ घातली. भाजी भाकर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देखील देव थंड करील. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळ दाणा दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथं आले. सुनेला विचारले, मुली मुली, आज तू काय केलंस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी झाली आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं, इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्यांची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काहीतरी खोचलेलं दृष्टीला पडलं. ते त्यांनी सोडून पाहिलं. तो पत्रावळीवर हिरे माणकं दृष्टीला पडली. त्यांनी ती सुनेला दाखवली. ह्याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरे म्हणाले, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी दोन्ही वेळा तो कुष्ठरोगी आला होता म्हणून सांगितलं, पण आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याला त्याचा राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून शाप दिला. त्याच दिवशी हंड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपल्याला उपास घडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला आणि नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. तात्पर्य, जर आपल्या दारात कुणी गरजवंत व्यक्ती आली तर त्या व्यक्तीमध्ये देवत्व पाहून त्याला मदत करणं हे आपलं पहिलं कर्तव्य.